आत्ताचा जर गणेशोत्सव पाहिला तर हा याचं स्वरूप असं नाहीये की जे भाऊसाहेब रंगाऱ्यांच्या मनात होतं, मी एवढंच सांगू शकतो. आता मूर्तीकडे पाहिलं तर आपण बघतो की गणपती राक्षसाचा वध करतो. त्या काळी पुण्यातला मोठा क्रांतिकारकांचा अड्डा म्हणूनच त्यांचं घर ओळखलं जायचं. त्यांचं एक देवघर आहे, देवघराच्या वर दोन फळ्या अशा आहेत आणि त्या फळ्यातनं एक फडकं काही वर्षापूर्वी आम्हाला दिसलं खाली आले, तर आम्ही ते ओढलं आणि त्याच्यावर त्या दोन फळ्या खाली पडल्या आणि त्याच्यावर काही शस्त्र खाली पडले. हा शालूकरांचा बोर्ड, भाऊ लक्ष्मण जावळे.
नमस्कार मंडळी, मी तृप्ती येवले तुमचं मनापासून स्वागत करते the TrueDeep talk या आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण ऐकणार आहोत पुण्यातल्या पहिल्या सार्वजनिक गणपतीची कथा, म्हणजे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती. क्रांतिकारक विचार, संस्कृतीचा वारसा आणि सामाजिक जागृती आणि यंदाच्या वर्षीचं खास आकर्षण. तर आज आपल्या सोबत आहेत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचे अध्यक्ष संजीव जावळे सर.
तर काका, पहिलं मला असं विचारायचं की भाऊसाहेब रंगारींविषयी तुम्ही काय सांगाल?
भाऊसाहेब रंगारी यांचं खरं नाव भाऊ लक्ष्मण जावळे, पण त्यांचा व्यवसाय शालू रंगवायचा होता, त्या म्हणून त्या काळची लोक सगळे त्यांना ओळखायचे भाऊसाहेब रंगारी म्हणून. आता आपण हा जो भाऊसाहेब रंगारींचा वाडा आहे आणि हा जो इकडचा रस्ता आहे, हा रस्ता किंवा बोळ असा ओळखला जायचा की हा शालूकरांचा बोळ. त्या काळी जी सगळी लोक इथे राहायची ही शालू रंगवायच्या व्यवसायात होती. शालूकरांचा बोळ म्हणून असं ओळखलं जायचं आणि भाऊसाहेबांना भाऊसाहेब रंगारी म्हणून ओळखलं जायचं. आणि एक समाज आहे आमचा की भावसार समाज आहे, त्यात जास्त करून तुम्ही बघाल ही लोक कापड बनवणे आणि रंगवणे ह्या व्यवसायात आहेत. आणि आणखीन दुसरा भाग जो आहे की आणखीन भावसार समाजाची लोक जी आहेत ती टेलरिंगमध्ये आहेत. असे दोन आहेत व्यवसाय मुख्य त्या काळचे. पण आता ठीक आहे, भावसारांची सगळी जे काही लोक आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी प्रगती केलेली आहे. भाऊसाहेब रंगारी जरी त्यांचा मूळ व्यवसाय शालू रंगवायचा होता, ते एक मोठे राजवैद्य होते आणि त्यांच्याकडे लोक ट्रीटमेंट करता लांब लांबनं म्हणजे गुजरातमधनं वगैरे पण आलेले आम्हाला असं सांगण्यात येतं. तिसरा त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते मोठे एक क्रांतिकारक होते आणि हा त्या काळी पुण्यातला मोठा क्रांतिकारकांचा अड्डा म्हणूनच त्यांचं घर ओळखलं जायचं. त्यावेळेला पुण्याची सीमा जी होती ती फक्त शनिवारवाड्यापर्यंतच होती, लोकसंख्या फार कमी होती आणि पुण्यातले सगळे क्रांतिकारक या वाड्यात एकत्र यायचे आणि इकडेच सगळं प्लॅनिंग व्हायचं ब्रिटिशांविरुद्ध लढण्याकरता.
आणखीन एक गोष्ट भाऊसाहेब रंगारींबद्दल सांगता येईल की त्यांची आध्यात्मिक पातळी उच्च होती. भाऊसाहेब रंगारी असताना पुण्यात दोन मोठे संत होते, त्यातले एक म्हणजे शंकर महाराज आणि दुसरे जंगली महाराज. तर जंगली महाराजांचे जेव्हा दोन हजार चौदाला सव्वाशे वर्ष झाले तर दरवर्षी गुढीपाडव्याला एक मिरवणूक निघते, ती आपलं इकडचं रोकडोबा मंदिर गावठाणातनं ती निघून जंगली महाराज मंदिरात ते घेऊन जातात. पण दोन हजार चौदाला त्यांनी ती मिरवणूक आपल्या गणपतीची पूजा करून इकडनं चालू केली आणि जंगली महाराज मंदिरात गेले आणि तिकडच्याच लोकांनी सांगितलं की आध्यात्मिक चर्चेकरता जंगली महाराज भाऊ रंगाऱ्यांकडे यायचे. शंकर महाराजांचं असं आहे की शंकर महाराजांचा मठातनं आजही आपल्या इकडे गरजू विद्यार्थ्यांकरता प्रसाद म्हणून दुपारचं जेवण किंवा खिचडी अशी येते. साधारण एक तीनशे मुलं रोज लाभ घेतात आपल्या इकडे.
पहिला सार्वजनिक गणपती हा त्यांनीच बसवला, तर त्यांचा नेमका उद्देश काय होता? धार्मिक, सामाजिक की राजकीय?
हा तसं पाहायला गेलं तर सर्वात पहिला उद्देश म्हणजे राष्ट्रीय होता. अठराशे सत्तावन्नच्या मंगल पांडेच्या उठावानंतर ब्रिटिशर लोकांना एकत्र येऊन देत नव्हते. तर मग हे मंडळी सगळी इकडची पुण्यातली जी आपले क्रांतिकारक होते त्यांची एक बैठक इथे या वाड्यात झाली आणि त्यांनी विचार केला की जर आपल्याला लोकांना एकत्र आणायचंय, ब्रिटिशांविरुद्ध लढण्याकरता त्यांना प्रेरित करायचंय, तर मग एखादा धार्मिक कार्यक्रम आपण चालू केला तर त्याला ब्रिटिश विरोध करू शकणार नाही. हे लक्षात ठेवून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव चालू करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानिमित्त लोकांना एकत्र आणता येईल, लोकांना प्रेरित करता येईल ब्रिटिशांविरुद्ध लढण्याकरता, हा मूळ हेतू होता. आणि आता जर पाहायला गेलं तर आता आपण मला वाटतं आपण सामाजिक उद्देश हा धरावा की लोकांपर्यंत काहीतरी चांगला मेसेज पोहोचेल.
बरोबर, अगदी. लोकमान्य टिळक आणि भाऊसाहेब रंगारी यांच्या नात्याविषयी तुम्ही काय सांगाल?
लोकमान्य टिळक आणि भाऊसाहेब रंगारी यांचे फार चांगले संबंध होते. अठराशे ब्याण्णव ला जो आपला पहिला पहिली मूर्ती किंवा पहिला सार्वजनिक गणपती बसवला गेला, त्याच्यानंतर अठराशे त्र्याण्णव ला सव्वीस सप्टेंबरच्या केसरीमध्ये लोकमान्य टिळकांनी ह्या मंडळींची प्रशंसा केली आणि अठराशे चौऱ्याण्णव ला लोकमान्य टिळकांनी त्यांचा गणपती विंचुरकर वाड्यात बसवला. पुढे लोकमान्य टिळक आणि भाऊसाहेब रंगारी या दोघांनी एकत्र येऊन सशस्त्र क्रांती आपण जे म्हणतो ते याच्यावर फार मोठं पुण्यात त्यांचं योगदान आहे की लोकांना एकत्र आणून ब्रिटिशांविरुद्ध लढण्याकरता उभं करणं, ह्या दोघं एकत्र येऊन त्यांनी मोठं काम केलंय आणि आपल्या ट्रस्टमध्ये पण लोकमान्य टिळकांचा बराच मोठा योगदान आहे.
आपली गणपतीची मूर्ती ही राक्षसाचा वध करताना दाखवली गेली आहे, तर या दृश्यामागे खरे तर काय संकल्पना होती?
अठराशे ब्याण्णव ला आपला पहिला गणपती बसला.
आपली मूर्ती जी आहे ही कागदाच्या लगद्यापासून आणि लाकडी भुशापासून केलेली आहे. म्हणजे तसं पाहायला गेलं तर ही त्यावेळची इको फ्रेंडली मूर्ती आहे. आज एकशे तेहतीस वर्ष होऊन गेले, ती मूर्ती आहे तशीच आहे आणि आपण वर्षातून एकदा गणपती उत्सवाच्या आधी वॉटर कलरने ती पेंट करतो. आता मूर्तीकडे पाहिलं तर आपण बघतो की गणपती राक्षसाचा वध करतो. आता हे कशाचं प्रतीक आहे? तर आपण राक्षस म्हणजे आपण ब्रिटिश असं त्यांनी समजलेलं आहे आणि आपण ब्रिटिशांवर मात करून स्वातंत्र्य मिळवतो, हे त्या मूर्तीचा असा उद्देश होता ती मूर्ती बनवण्यामागे. नाहीतर सहसा आपण गणपतीची मूर्ती बघतो की एक शांत बसलेली अशी मूर्ती असते, आक्रमक रूपात फार क्वचित आपण गणपतीची मूर्ती पाहिलेली. तर जर आपण ह्या मूर्तीला इंटरप्रेट करायला गेलो तर आता राक्षस बोललो तर हे जे काही निगेटिव्हनेस आहे समाजात त्याच्यावर मात करून आपण आपलं जीवन कसं जगावं या मूर्तीकडनं आपण हा याचा शिकवण घ्यावी.
शिकण्यासारखं. बरोबर.
जो रथ आहे आपण की पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी जो रथ वापरला जातो मिरवणुकीत तो पण एकशे तेहतीस वर्षापूर्वीचा आहे. त्यालाही आपण काही केलेलं नाही, फक्त पॉलिशिंग करून घेतलेलं जे लाकूड आहे त्याला, बाकी आपण त्यात काही केलेलं नाही. आहे तसाच रथ आपण आजही तो वापरतोय. अठराशे ब्याण्णवच्या ह्या गणेश उत्सवाला जी सुरुवात झाली, आपलं वैशिष्ट्य आणखीन असं आहे की आपण लोकांकडे वर्गणी मागायला जात नाही, हे अठराशे ब्याण्णव पासून आहे. दुसरं, आपल्या इकडे तुम्ही बघाल गणेशोत्सवात येऊन की आपल्या इकडे लाऊडस्पीकर जोरात नसतात, आपली भक्तिगीतं चालू असतात आणि एकदम मॉडरेट आवाजात चालू असतात. आणि अगदी पूर्वी थोडक्यात अलीकडच्या काळापर्यंत आपण गुलाल पण वापरत नव्हतो, गुलाल आपण वापरत नाही, ते भंडाराच असतो आता. तर ते एक वैशिष्ट्य आहे आपलं. साधारण एकोणीसशे पंचावन्न पर्यंत संपूर्ण गणेश उत्सवाची जबाबदारी भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टकडे होती पुण्यातली. आणि शेवटच्या दिवशी जो मिरवणूक निघते त्याचे पासेस पण आपल्याकडनंच दिले जायचे आणि सगळ्यांच्या गणपती मिरवणुकीत सामील झाले की सर्वात शेवटी आपला गणपती जायचा. एकोणीसशे पन्नासच्या आसपास पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन अस्तित्वात आलं आणि तोपर्यंत गणपतींची संख्या पण बरीच वाढली होती. तर मग ही जबाबदारी गणेश उत्सवाची आपण शासन आणि प्रशासन याच्याकडे सोपवली आणि मग मिरवणुकीत जो आपला क्रम राहिला तो बदलला गेला. तो सर्वात शेवटी दगडूशेठ मिरवणुकीत सामील व्हायचा, त्याच्या आधी मंडई आणि शेवटून तिसरा आपला गणपती, असा हा क्रम आपल्या मिरवणुकीचा होता.
काका, अठराशे त्र्याऐंशी साली हा वाडा बांधण्यात आला भाऊसाहेबांचा. तर हा वाडा ऐतिहासिक दृष्टीने किती महत्वाचा ठरला किंवा क्रांतिकारकांसाठी आश्रयस्थान बनून राहिला, याविषयी काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर भाऊसाहेब रंगारी इथे राहत होते, जरी राहत होते तरी या वाड्याची रचना पाहिली हे साध्या घराप्रमाणे नाही, ही जास्त करून क्रांतिकारकांना पोषक अशीच ही या वाड्याची रचना आहे.
तुम्ही सुरुवातीला जेव्हा मेन दरवाजातनं आत येता तेव्हा दरवाजाच्या वर एक छोटंसं सिलेंडर आहे आणि त्याला एक वायर रोप होती. त्या वायर रोपने आतले दोन दरवाजे आणि मेन दरवाजे हे लिंक्ड होते. जर मेन दरवाजावर जर कोणी ब्रिटिशर आलेलं दिसलं त्या बैठकीतनं एक असा दोन खिडक्यात त्यांना दिसायचं की मेन दरवाजा कोण आलं. जर ब्रिटिशर असेल तर आतमध्ये बसून तुम्ही तिन्ही दरवाजे एका वेळेला लॉक करू शकायचा आणि मागे एक दरवाजा त्यांनी ठेवला होता की तिकडनं आपण पळून जाऊ शकायचं. आणखीन एक आहे की ह्या वाड्यातनं एक भुयारी मार्ग निघायचा जो नदीकाठी निघायचा, तो एक पळून जाण्याकरता ती एक वाट होती. तुम्ही मेन दरवाजा सोडून पहिलं जे हे येतो आपलं बैठक छोटीशी आणि नंतर एक दरवाजा येतो, त्या दरवाजाच्या बाजूला बघाय बघितलं तर बाजूला दोन शेल्व्स आहेत की तिथे साधा असं पाहिलं तर आपल्याला वाटेल की हा साधा दरवाजा आहे, पण त्याच्या बाजूला दोन शेल्व्स आहेत की तिथे हत्यारे ठेवली जायची आपल्या स्वतःला डिफेंड करण्याकरता. परत आपण मेन दरवाजाबद्दल बोलतोय. मेन दरवाजाला एक लॉकिंग सिस्टम अशी होती की आतमध्ये बैठक चालू आहे आणि त्यांच्या टीम मधनं कोणी आला आणि जर दरवाजा बंद असेल तो बाहेरनं दरवाजा उघडून परत आत येऊ शकायचा आणि परत बंद करायचा. आता ह्याला कारण काय तर लोक सगळे एकत्र एका वेळेला बैठकीला येत नव्हते, कारण त्याला एक असं होतं की ब्रिटिश लोकांना एकत्र येऊन देत नव्हते.
बरं.
तर बैठकीला यायचे ते दोघं दोघं तिघं तिघं यायचे, तर दरवेळेला बैठक चालू असताना येऊन दरवाजा उघडणार कोण, तर त्यांनी ही सिस्टम केली होती. तर तसं पाहिलं गेलं तर हे जास्त करून जरी त्यांचं राहतं घर होतं तरी एक त्यांचा आणखीन एक सांगायचं म्हणजे इथे एक त्यांचा दवाखाना होता आणि ते लोकांना तिथे ट्रीटमेंट द्यायचे.
जेव्हा भाऊसाहेब रंगारी स्वातंत्र्य चळवळीत सहभागी होत्या तेव्हा शस्त्रसाठा लपवण्याच्या म्हणजे काय जागा होत्या किंवा ते कसं जपलं गेलं?
शस्त्र लपवण्याकरता आता तुम्ही बघाल इथे वाड्यात जे पुढे याल तेव्हा त्यांचं एक देवघर आहे. देवघराच्या वर दोन फळ्या अशा आहेत आणि त्या फळ्यातनं एक फडकं काही वर्षापूर्वी आम्हाला दिसलं खाली आलं तर आम्ही ते ओढलं आणि त्याच्यावर त्या दोन फळ्या खाली पडल्या आणि त्याच्यावर काही शस्त्र खाली पडले. तर ती भिंत जी आहे त्या भिंती आतनं पोकळ आहेत आणि त्यात सगळे शस्त्र लपवले जायचे असे. तर ते शस्त्र आता आपण तुम्ही आपण डिस्प्ले केलेले आहेत, शोकेस केलेले आहेत, ते आपण बघू शकता. बाकी मग आणखीन त्यांचे लपवून ठेवण्याचे ठिकाण म्हणजे जसं बोललो की दरवाजाच्या बाजूला शेल्व्स होते, एक टर्निंग टेबल होतं की तुम्ही ते टर्निंग टेबल हे केलं तर आतमध्ये कोण एक माणूस लपवू शकायचा त्यात. अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या त्या काळात.
या सगळ्यानंतर भाऊसाहेब रंगारी यांनी या मंडळाची स्थापना कशी केली किंवा याची सुरुवात कशी झाली?
मंडळाची स्थापना जी झाली ती अठराशे ब्याण्णव ला एकत्र येऊन ज्यांनी गणपती बसवला त्याच वर्षी स्थापना झाली आणि तसे पुढे गेले. आणि पहिल्या बैठकीला जे उपस्थित होते ते त्यांच्या भागात जाऊन त्यांनी अठराशे त्र्याण्णव ला गणपती बसवायला सुरुवात केली. पण आपला गणपती अठराशे ब्याण्णव पासून आपल्या ह्या आजूबा इकडच्या आपण काय बोलतो, वस्तीतले किंवा या भागातले जी लोक होती ते एकत्र येऊन साजरे करतात.
भाऊसाहेब हे राजवैद्य होते, बरोबर?
हो.
तर त्यांनी त्या काळी खूप लोकांना मोफत सेवा पुरवली. तर आजतागायत ही परंपरा कशी पुढे चालू आहे?
आत्ता या आत्ताही जर पाहिलं तर ह्या वर्षी आपण हेल्थ कॅम्प्स घेतलेले आहेत. त्यात एक आहे ते ब्लड डोनेशन कॅम्प आपण दरवर्षी वर्षातनं दोनदा घेतो. आणखीन ब्लड हेल्थ चेकअप कॅम्प्स आपले ह्या वर्षी तीन झालेले आहेत. आणि ते आपण असं बघतोय की नुसतं ह्या भागातल्या लोकांकरता असं नाही, तर वेगवेगळ्या भागात जाऊन आपण हेल्थ कॅम्प्स घेतले की त्यांचं ब्लड, नंतर बाकीचे पॅरामीटर्स इन्क्लुडिंग तुमचं डेंटल चेकअप, I checkup हे सगळं आपण मोफत लोकांना त्याची उपलब्ध करून देतो. हे वर्षभर आपले उपक्रम चालू असतात. आणखीन एक कॉलेजेसमध्ये जाऊन आपण एक उपक्रम राबवतो, तो म्हणजे की मेडिकल इमर्जन्सीज कसे हँडल करायचे आणि सीपीआर कसा द्यायचा कोणाला हार्ट अटॅक आला तर ह्याचे सेशन्स आपण पुण्यातल्या कॉलेजेसमध्ये जाऊन डेमॉन्स्ट्रेशन देतो. आणि हेल्थ अवेअरनेस करता आपण बरेचसे इथे उपक्रम राबवतो. Eye donation camp, eye donation awareness हे लोकांच्या आपण पोहोचवतो की मेल्यानंतर आपण आपले आईज डोनेट करा, ह्याच्यावर आपलं एक कॅम्पेन चालू आहे आता. आणि पुढच्या वर्षी आपण ऑर्गन डोनेशन अवेअरनेसवर पण आपण काम करणार आहोत. आणि आणखी एक चाललंय आमचं मोफत ओपीडी चालू करण्याचं लोकांकरता, ते बहुतेक पुढच्या वर्षी चालू होईल.
हे सगळे उपक्रम राबवताना कुठेतरी असं वाटतं का की आजच्या पिढीसाठी संस्कृती जपणं किंवा आपली परंपरा पुढे नेणं यासाठी सुद्धा काही उपक्रम राबवले पाहिजेत?
हो, हे तर नक्कीच आहे. जसं पाहिलं तर आपला गणपती उत्सव जो आपण साजरा करतो तो आपण आपली संस्कृती आणि परंपरा हे जपूनच आपण साजरा करतो आपल्याकडे. आणि आपण इतरांना सांगताना आधी आपण ते वा केलं पाहिजे, तर ते आपण करतोच आहे.
केलं पाहिजे, बरोबर.
आणि हाच मेसेज आहे की बाकीच्यांनी पण हा उत्सव, आपला गणपती उत्सव पारंपरिक आणि संस्कृती जपूनच साजरा करावा.
खरं तर गणेशोत्सवात अफाट गर्दी बघायला मिळते, मग या गर्दीचं मॅनेजमेंट तुम्ही कसं करता?
तर आपल्या इकडे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. आत्ता आमच्या जे मीटिंग्ज होत आहेत ते एक हाऊसकीपिंगची एक टीम आहे, एक मंदिर मॅनेजमेंट टीम आहे, एक भवन मॅनेजमेंट टीम आहे, मग एक केटरिंग करता एक टीम आहे, अशा वेगवेगळ्या टीम्स आहेत. तर गर्दी आणि क्राऊड मॅनेजमेंट करता आमचे काही व्हॉलेंटियर्स आहेत, ते सगळं मॅनेज करतात आणि त्यांना तर स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे की कोणालाही दुखवायचं नाही. तर हे सगळं लक्षात ठेवून ते लोकांची नीट वागवून सगळं मॅनेज करतात.
तर काका, आपल्या ट्रस्ट कडून दर्शकांसाठी भविष्यात काय प्रकल्प बघायला मिळतील?
नुसतं भाविकांकरता असं नाही, पण सगळ्या समाजाकरता असं आम्ही एक आमचं शैक्षणिक क्षेत्र आणि मेडिकल क्षेत्रात आपण सामान्य माणसाला जेवढं रिझनेबल रेटमध्ये आपल्याला गोष्टी उपलब्ध करून देता येतील ते आम्ही बघू.
एस्पेशली मेडिकल याला आपल्याला किती सपोर्ट करता येईल लोकांना, त्याच्यावर आमचा फोकस राहणार आहे यावर्षी. वेगवेगळे आपण कॅम्प्स घेणार आहोत आणि कॅम्प्स बरोबर पण काही हॉस्पिटल बरोबर अटॅच होऊन लोकांना काही ट्रीटमेंट आपल्याला डिस्काउंटेड रेटमध्ये कसे देता येतील हे आम्ही बघू. एन्व्हायरमेंट क्षेत्रात आमचं काम असं आहे की जलदिंडी म्हणून एक आमचा उपक्रम असतो. तर जलदिंडी बरोबर आमचा भाऊ रंगारीचा टायअप आहे की जिकडनं पवना नदी सुरू होते तिथून लोकांना आम्ही खाली चिंचवडच्या घाटापर्यंत आणतो. ही ओव्हरनाईट ट्रिप असते आणि लोकांच्या लक्षात आणून देतो की सुरुवातीला पाणी किती स्वच्छ असतं आणि जसजसं आपण शहराकडे येतो ते दूषित कसं होतं आणि आपण आता दूषित कसं करू नये ह्याच्याकरता लोकांना शिकवण म्हणून आम्ही एक हे जलदिंडी ट्रिप केलेली असते. तर जलदिंडीबरोबर भाऊ रंगारीचा टायअप आहे. दुसरं, आत्ता गणपतीच्या काळात आम्ही लोकांना आवाहन करतो की शाडूच्या मूर्त्या तुम्ही घ्या, आम्ही टँकमध्ये विसर्जन करा आणि त्याचा लगदा जो आहे तो आम्ही मूर्तिकारकांना परत वापरण्याकरता देतो. तर एक पुनर्वतन म्हणून एक संस्था आहे, त्याच्याबरोबर भाऊ रंगारी काम करते आणि मागच्या वर्षी साधारण पन्नास टन आम्ही मातीचा हा शाडू मातीचा लगदा मूर्तिकारांना आम्ही परत मूर्ती करण्याकरता परत केलेला आहे.
तर काका, आज गणेशोत्सव बघता सगळीकडेच खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो, पण भाऊसाहेबांचे विचार किंवा त्यांची जी संकल्पना होती की समाजामध्ये जनजागृती करायची, तर हे कितपत टिकून आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आता काळांतराप्रमाणे अठराशे ब्याण्णव पासून आजपर्यंत जर पाहिलं तर ganesh उत्सवाचं स्वरूप ग्रॅज्युअली बदलत गेलं. आत्ताचा जर ganesh उत्सव पाहिला तर हा त्याचं स्वरूप असं नाहीये की जे भाऊसाहेब रंगाऱ्यांच्या मनात होतं, मी एवढंच सांगू शकतो.
तर मित्रांनो, ही होती भाऊसाहेब रंगारी यांची कहाणी. जर एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.